Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडकी बहीण सुरक्षित बहीण, महिला ज्येष्ठ नागरिक सर्वांच्याच सुरक्षतेसाठी माजी नगरसेवक निखिल वारे यांच्याकडून महिलांना मोफत सुरक्षा ॲप भेट. ॲप एक फायदे अनेक. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. महिलांना सक्षम बनवण्यासाठी महायुती सरकारकडून ही योजना सुरू झाली. त्याच धर्तीवर अहिल्यानगरमध्ये महिला व युवती, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी सुरक्षित राहावे यासाठी माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या वतीने मोफत सुरक्षा ॲप महिला व युवतींसाठी भेट देण्यात आले आहे. लाडकी बहीण सुरक्षित बहीण या ब्रीद वाक्याचा वापर करत महिला सुरक्षित राहणे हे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, या भावनेतून माजी नगरसेवक निखिल वारे यांनी निडली सॉस हे ॲप्लिकेशन शहरातील सावेडी उपनगरातील महिलांना मोफत उपलब्ध करून दिले आहे.
आम्ही जसं शिक्षणासाठी बाहेर राहतो, आमच्या घरच्यांना सर्वांना काळजी असते आमची, तर ह्या ॲपमुळे नक्कीच आम्ही सुरक्षित आम्हाला वाटेल. आम्ही नक्कीच ह्याचा उपयोग करू. जसं की सर आत्ताच बोलले, महाराष्ट्राची लाडकी बहीण ही सुरक्षित बहीण ही होईल. या ॲपच्या सहाय्याने नक्कीच होईल असं. महिलांच्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी खूपच छान ॲप असं आहे, नक्कीच आम्ही वापरू.
अभिनव IT solutions Pune आणि नगरची साई टेक्नो सर्व्हिसेस या दोन्ही कंपन्यांनी मिळून वारे साहेबांच्या सूचनानुसार हे ॲप्लिकेशन डेव्हलप केलं होतं. या ॲप्लिकेशनचा वापर करताना घरातल्या जवळच्या 4 emergency contact number mobile app install करताना आपल्याला फक्त टाकायचे आहेत. ज्यावेळेस एखादी मुलगी, महिला संकटात वाटेल, तिला वाटेल की आपण संकटात आहोत किंवा तिला मदतीची गरज आहे, अशा वेळेस तिने व्हॉल्यूम बटन 4 वेळा दाबल्यास किंवा आपल्या ॲप्लिकेशनमधील SOS button दाबलं तर घरातल्या किंवा तिने जे इमर्जन्सी कॉन्टॅक्ट सेव्ह केलेले आहेत त्या 4 लोकांना इमिजिएट मेसेज जाणार आहे, तिचं लाईव्ह लोकेशन जाणार आहे आणि ते 1 तास तो लाईव्ह लोकेशन आपल्याला ट्रॅक पण करता येणार आहे. त्याचबरोबर तिच्या मोबाईलमधून आपोआप सायरन वाजायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे समोरची व्यक्ती गोंधळात पडू शकते. त्यानंतर फोटोही जर फोन हिसकावला गेला आणि त्याचं अनलॉक करायचा प्रयत्न केला तर त्या समोरच्या व्यक्तीचा फोटोही त्या ठिकाणी निघणार आहे. त्याबरोबर आजूबाजूच्या परिस्थितीचा एकाच वेळेस फ्रंट आणि बॅक कॅमेरामधून व्हिडिओ रेकॉर्डिंग अर्धा मिनिटाचं आपल्याला प्राप्त होणार आहे. एकंदरीत महिला सुरक्षित राहण्यासाठी जे जे काही करणं आवश्यक होतं त्या मॅक्झिमम गोष्टी या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये आहेत.
गेल्या महिन्याभरापूर्वी आमचे एक नातेवाईक ज्या अंगणवाडी सेविका आहेत चिचोंडी पाटील गावामध्ये, त्यांच्यावर एक दुर्दैवी घटना घडली व त्यावेळेस त्यांना कुठलीही मदत मिळू शकली नाही किंवा त्यांना कोणाला निरोप देता नाही आला. त्यावेळेसपासूनच आम्ही विचार केला होता की एक असा ॲप डेव्हलप केलं पाहिजे की जे महिलांना, मुलींना किंवा ज्येष्ठ नागरिक जे घरात एकटे असतात त्यावेळेस अडचणीच्या काळामध्ये त्यांना त्यांच्या नातेवाईकांना निरोप देता आला पाहिजे, त्यांचा संदेश गेला पाहिजे. हे ॲप डेव्हलप केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम नगर जिल्ह्यामध्ये आम्ही हे सर्व महिला असेल, मुली असेल, आणि ज्येष्ठ नागरिक असेल यांना एक प्रायोगिक तत्वावर सावेडी उपनगरामध्ये सर्व महिलांना आणि ज्या बाहेरगावच्या मुली आहेत, ज्या नगर शहरामध्ये शिक्षणासाठी राहतात, त्या सर्वांना ॲप मोफत देत आहोत. हे ॲप मोफत देण्यामागची संकल्पना इतकीच आहे की मुलींना घरचे इथं शिक्षणासाठी ठेवतात, कधी कधी महिला एकट्या बाद जातात, तर त्यावेळेस ज्यावेळेस संकट येईल त्यावेळेस संकटाच्या माध्यमातून या ॲपचा त्यांना उपयोग होणार आहे. ॲप अतिशय उत्कृष्ट आहे. त्याचे डेमो देखील आत्ताच आम्ही दाखवलेला आहे. हा लाडकी बहीण ही सुरक्षित बहीण करण्याची जबाबदारी आमची सर्वांची आहे व त्याच माध्यमातून आम्ही हे पहिलं पाऊल टाकलेलं आहे. जर जनजागृती करून महिला भगिनींनी सर्वांनी ॲप डाउनलोड केलं तर निश्चितपणे याचा उपयोग होणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.